नंदुरबार येथील रेल्वे स्थानकावरून आज अमृत भारत योजनेअंतर्गत उधना ब्रह्मपूर दरम्यान धावणाऱ्या अमृत भारत एक्सप्रेसचं नंदुरबार रेल्वे स्थानकात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात स्वागत करण्यात आलं. सुरत ते जळगाव दरम्यानची ही पहिली वहिली अमृत भारत एक्सप्रेस आहे. आज सुरत स्थानकातून रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या रेल्वेला उधना रेल्वे स्थानक या ठिकाणाहून हिरवा झेंडा दाखवल्यानंतर आज दुपारी 3 वाजेच्या दरम्यान ही रेल्वे नंदुरबार रेल्वे स्थानकात दाखल झाली. यावेळी शालेय चिमुकल्यांनी भारताचा तिरंगा झेंडा दाखवत रेल्वेचं उत्साहात स्वागत केलं. यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, सुहास नाईक, संजय शहा, मोहन खानवानी, लायन्स क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते. माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी यावेळी हिरवा झेंडा दाखवत या ट्रेनला नंदुरबार रेल्वे स्थानकातून रवाना केलं. ही ट्रेन आठवड्यातून एकदा म्हणजेच रविवारी ओडिसाकडे मार्गस्थ होणार आहे. ओडिसापर्यंत पोहोचण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ही ट्रेन उपलब्ध करून दिल्याबद्दल या परिसराच्या नागरिकांकडून डॉक्टर हिना गावितांनी पंतप्रधान मोदींचं धन्यवाद केलं. यावेळी नंदुरबार रेल्वे विभागातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya न्यूज, नंदुरबार.